नमस्कार, मुरांबा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. श्री गणेशाय नमः. शिवचरणी प्रार्थना. मी तुम्हाला एक रेसिपी दाखवत आहे, सातुचे पीठ. इथे मी घेतले आहे 1 किलो गहू, त्याला 250 ग्रॅम डाळवा, 1 छोटे वाटीभर धने, 1 छोटी वाटीभर जिरे आणि सुंठ घेतली थोडी कुटून. आता मी दाखवते तुम्हाला. आता इथे स्वच्छ चोळून छान धुवून घ्यायचे गहू. हे बघा, धुवून घेतले स्वच्छ गहू. आपण आता चाळणीमध्ये उपसून ठेवते. हे बघा, निथळलं पाणी, कोरडे झाले गहू बघा. हे बघा, चाळणी घेतली आपण, त्याच्यावर कपडा अंथरू आणि हे गहू त्यावर टाकू. हे बघा, आता आपण असे बांधून ठेवते गहू. अर्धा तास बांधून ठेवायचे आणि झाकून ठेवायचे. हे बघा, आपण झाकून ठेवले होते बांधून गहू. हे बघा कसे कोरडे झाले छान. असे थोडे ओलसर असतानाच भाजायचे. पूर्वी याचा कोंडा काढून घ्यायचे, सडवून घ्यायचे, कुटून घ्यायचे गहू. पण मी तसं काही करणार नाही आहे, कारण याच्यामध्ये फायबर असतात, कोंडा आरोग्यासाठी चांगला असतो. हे बघा, आता आपण कढई तापत ठेवू आणि 2 वेळा भाजून घ्यायचे हे गहू, दोनदा करून थोडे थोडे. आपण आता गॅसच्या मंद आचेवर भाजून घेऊ. गॅस मोठा नाही करायचा, मंद आचेवरच छान भाजून घ्यायचे गहू. हे बघा कसे फुगताय गहू, असे छान बदामी रंगाचे भाजून झाले आपले गहू. हे बघा, खमंग असे भाजून झाले गहू. आता हे राहिलेले गहू आपण भाजून घेऊ पुन्हा. आता हे पण भाजत आले गहू आपले, काढून घेऊ आपण. आता आपण डाळवा थोड्या भाजून घेऊ, जास्त नाही भाजायचे, 2 मिनटं, 2 ते 3 मिनटं फक्त गरम करून घ्यायच्या. बघा, आपल्या 2 ते 3 मिनिटात डाळवा भाजून झाल्या. आता आपण काढून घेऊ. आता आपण धने, जिरे आणि सुंठ हे एकत्र, हे पण 2 ते 3 मिनिटात भाजायचं, जास्त नाही भाजायचं. आता हे पण भाजून झालं आपले धने, जिरे, सुंठ 2-3 मिनिटं भाजून झालं. आपण आता हे काढून घेऊ.
आणि थंड झाल्यावर कालवून घेऊ आपण गव्हामध्ये. दाखवते मी तुम्हाला. आता हे एकत्र करून घेतलं. गहू, डाळवा, सुंठ, धने, जिरे गिरणीतून दळून आणू आपण. आता गिरणीतून दळून आणलेलं आहे आपण हे सातूचं पीठ. पौष्टिक असं आहे. हे फ्रीजमध्ये जर ठेवलं तर 12ही महिने राहू शकतं आणि आपण 12ही महिने खाऊ शकतो. असं हे आपलं सातूचं पीठ तयार. हे बघा, आपण हे गुळाचं पाणी केलं आहे. हे दूध आहे, दुधामध्ये पण भिजवू शकतो आपण. याच्यामध्ये थोडं मीठ घालायचं आहे, जास्त नाही, थोडं दोन्ही याच्यामध्ये. आणि विलायची पावडर घालायची आहे थोडी. आणि हे दूध आहे त्याच्यामध्ये आपण साखर घालू. त्याच्यामध्ये आपण आता 2 ते 3 चमचे सातूचं पीठ टाकणार आहोत. आणि दुधामध्ये पण 2 ते 3 चमचे, लागलं तर अजून टाकायचं. आता हे मी कालवून घेणार आहे. हे बघा, आपलं सातूचं पीठ कालवून झालेलं आहे. हे गुळामध्ये कालवलं आणि हे साखर दूध घेऊन कालवलेलं आहे. आपण दोन्ही पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. साखरेमध्ये पण कालवून खाऊ शकता आणि गुळामध्ये पण कालवून खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटू.